तर चला आज आपण एक अंकी, दोन अंकी आणि तीन अंकी संख्यांना एकक दशक शतक संख्यांना एककने गुणणं घेणार आहोत गुणाकार एकदम सोप्या पद्धतीने. तुम्ही पहा, 8 पंचे 40, पहिली 8 गुणिले 5 आहे हा, किंवा 5 गुणिले 8 करा तुम्ही. 8 पंचे किती येतं? 40. 40 मधले आपले जे शून्य असतात ना उजव्या हाताचे, शून्य इकडे लिहायचे आणि 4 इकडे लिहायचे, म्हणजे दशकचं स्थान नवीन तयार होतं. बरोबर आहे. आता दुसरं गणित आपलं 56, 56 गुणिले 8. मग 8 गुणिले 6 म्हणा किंवा 6 गुणिले 8 म्हणा, तुम्हाला जो पाडा येत असेल तो. 8 सक 48, मग हे 48 इकडे बाजूला लिहिले मी. नाही लिहिले चालतंय, तुम्ही जसं जसं सराव येईल तसं न लिहिता लिहू शकता, काही गरज नाही. मी ही 8 कट केले, एककच्या खाली एकक 8 लिहिले, कॅरी किती उरले 4, हे ह्याच्या डोक्यावर लिहिले आपण. हा, मग 8 गुणिले 5 किती येतात? 8 पंचे 40, 40 आणि 4 किती हातचा उरलेला 44, 44 मधले 4 दशकच्या खाली, दुसरे 4 शतकच्या खाली, म्हणजे शतकचं स्थान नवीन तयार झालं. कळालं? तर तिसरं गणित हा, 7 गुणिले 8 म्हणा किंवा 8 गुणिले 7 म्हणा, 8 सती 56, हा 56 लिहिले. 56 मधले उजव्या हाताचे 6 आपण 7च्या खाली, 8च्या खाली, एककच्या खाली लिहिले. 8 सती 56. हातचे किती आले? 5, ते डोक्यावर लिहिले. सराव करू तर तुम्हाला लिहावं लागेल, पुन्हा नाही लिहायची गरज. 8 गुणिले 4 किंवा 4 गुणिले 8 32, 32 अधिक 5 किती? 37, 37 मधले 7 लिहिले आपण, मग 3 शतकच्या डोक्यावर केले. 8 गुणिले 3 म्हणा किंवा 3 गुणिले 8 म्हणा, 8 त्रिक 24, 24 आणि 3 किती? 27, 27 मधले मग 7 उजव्या हाताचे शतकच्या हाताखाली आणि एक हातचा जे उरतो ते इथं नवीन स्थान तयार होतं आपलं. कळाला? एकक दशक शतक हजार, कारण ही आपण 3 संख्येला गुणलं शतकपर्यंत, नवीन स्थान आपलं हजारचं इथं लिहिलं. तर अशा प्रकारे हा आहे. तर तुम्हाला मी एक अजून गुणाकार देतो, घरी तुम्ही सोडवा. 500 500 गुणिले 8 हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कळवा उत्तर याचं काय आहे. नक्की मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. तर अशा प्रकारे आपण 2 अंकी, 1 अंकी आणि 3 अंकी पाहिलेला आहे. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये 9च्या संख्येने आपण 4 अंकी, 5 अंकी संख्यांना आपण गुणाकार घेऊ. तुम्हाला समजून असं एकक दशक शतकच्या सर्व जागा जर समजलं असेल, आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे आपण मस्तपैकी बेसिक पासून गणित घेत आहोत आणि असेच घेत राहणार आहोत. ठीक आहे, चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.